मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल. तर पुणे गुलटेकडीमध्ये लोकल कांद्याला आवक आलेली आहे 10,108 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून मित्रांनो, पुणे गुलटेकडीत कमीत कमी दर आज 600 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला 1000 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये 1400 रुपये, 1400 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार.